आफ्रिकेतील इथिओपियामध्ये तब्बल 12,000 वर्षांनी हेलेगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक झालाय. 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता हेलेगुब्बीमध्ये एक मोठा स्फोट झाला. ज्वालामुखीच्या स्फोटामुळे राख आणि धुराचे लोट बाहेर पडले. हेच धुराचे लोट आकाशात सुमारे 14 किलोमीटर उंचीपर्यंत गेले आणि आफ्रिकन देशांसह यमन आणि ओमानमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तसेच या ज्वालामुखीच्या उद्रेकाचे परिणाम इथिओपियापासून तब्बल 4300 किलोमीटर दूर असणाऱ्या भारतातही जाणवले. इथिओपियातील ज्वालामुखीच्या उद्रेकाच्या 24 तासाच्या आत ज्वालामुखीच्या राखेचे आणि धुराचे ढग मुंबई, दिल्लीसह भारतातील अनेक शहरांच्या आकाशात पसरल्याचं पाहायला मिळालं. यामुळेच भारतामध्ये विमानांची उड्डाणं देखील रद्द करण्यात आली. हेच धुरांचे ढग आता भारतातून हिमालय पर्वत ओलांडून चीनपर्यंत पोहोचले. त्यामुळे इथिओपियामध्ये 12,000 वर्षांनंतर ज्वालामुखीचा उद्रेक का झाला हे नीट समजून घेऊ. जगभरातील काही शास्त्रज्ञांच्या दाव्यानुसार 15,000 वर्षांपूर्वीपर्यंत पृथ्वीवर हिमयुग म्हणजेच आईस एज होतं. आईस एज म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरती हिमनदी पसरलेली होती. याच कालखंडामध्ये म्हणजे 15,000 वर्षांपूर्वी पृथ्वीची सूर्याभोवतीची कक्षा बदलली, ज्यामुळे पृथ्वीवरती अधिक सूर्यप्रकाश पोहोचू लागला आणि हिमनद्या वितळू लागल्या. यामुळे हिमयुगाचा अंत झाला आणि होलोसिन युग सुरू झालं, जे आजपर्यंत सुरू आहे. याच होलोसिन युगात म्हणजे 12,000 वर्षांपूर्वी इथिओपियातील हेलेगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. याच उद्रेकानंतर तब्बल 12,000 वर्ष इथिओपियातील ज्वालामुखी निष्क्रिय स्थितीत होता. याच 12,000 वर्षांच्या कालखंडामध्ये पृथ्वीच्या टेक्टोनिक प्लेट्स एकमेकांवरती आदळत राहिल्या, ज्यामुळे मॅग्मा म्हणजे पृथ्वीच्या गर्भातील वितळलेल्या खडकांचा ज्वाला तयार झाला. हीच मॅग्मा तयार होण्याची परिस्थिती कायम राहिल्यानं आता तब्बल 12,000 वर्षांनी पुन्हा एकदा इथिओपियातील हेलेगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक झालाय असा शास्त्रज्ञांचा दावा आहे. आता 12,000 वर्षांनंतर पुन्हा एकदा या ज्वालामुखीचा उद्रेक होण्याचं आणखी एक कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे जुलै महिन्यामध्ये हेलेगुब्बी ज्वालामुखीपासून फक्त 15 किलोमीटरवर असणाऱ्या एर्टाले ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. याच एर्टाले ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे मॅग्मा पृथ्वीच्या गर्भामध्ये सुमारे 29 किलोमीटर खोल ढकलला गेला, ज्यामुळे आतमध्ये दाब वाढला आणि हेलेगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक झाला.